विहीरीतील आडवे बोर आहे बघा. कसं आहे ते 2 नंबरचं, हे 3 नंबर आडवे बोर आहे 3. 1 नंबरच्याला खूप पाणी, 2 नंबरचं थोडं कमी आहे, 3 नंबर बघा कसं आहे. जे हा 1 नंबर, हे असंच उन्हाळाभर राहतं. हे 2 कमी पडत्या नंतर. आणि याच्यावर आमचं 4 एकर क्षेत्र भिजतंय. हे कंटिन्यू असंच चालू राहतं. बघा अशा पद्धतीने आडवे बोर आहे. 1 नंबर, 2 नंबर आणि हे 3 नंबर. आता सकाळी पूर्ण भरलेली होती विहीर, परत सकाळी आहे तशीच होणार. हे गवत दिसतं का, इथपर्यंत पाणी येणार रात्रीतून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.